गुड मॉर्निंग लीडर्स, मी ॲडव्होकेट अंकिता पाटील खास आली आहे मुंबईवरून all the way Korhale Budruk Baramati इथे, कारण की आज आपल्या टीममध्ये आहे सुरेश अहिरेकर सरांच्या टीममध्ये आणि पडळकर सरांच्या टीममध्ये खूप छान जबरदस्त ऊसाचा रिझल्ट आलेला आहे. आपले प्रगतिशील शेतकरी सोपान आडागळे
सोपा अडागळे
आडागळे आहे.
आणि आज आपण खुद त्यांच्या तोंडातून ऐकणार आहोत की त्यांचा अनुभव कसा आहे. काका, प्लीज तुमचा अनुभव शेअर करा
सर तुमचं गाव कोणतं?
गाव माझं कोऱ्हाळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
अरे वा वा, छान.
माझं नाव सोपान रामचंद्र अडागळे. तुमच्या वेस्टीज कंपनीचं मटेरियल मी पहिली लागण केली, परंतु एक महिन्यानंतर तुमचं प्रॉडक्ट मी वापरलं. दोन ड्रिचिंग केले, ॲग्री गोल्ड आणि अ, तुमचं ब्याऐंशी ॲग्री ब्याऐंशी
अरे वा.
तुम्ही किती
आणि ह्युमिक्स. तर ह्याचं ड्रिचिंग आम्हाला तुमच्या अ, आयरेकर साहेबांनी सांगितलं. नंतर ते ड्रिचिंग मी केलं. केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानं त्याचा रिपोर्ट छान आला. नंतर त्यांनी मला दुसरं दुसरं ड्रिचिंग सांगितलं आणि ते ड्रिचिंग केलं. तेच ड्रिचिंग नंतर तू कुठलं
म- म- भरणी केली.
भूमिक आणि ॲग्री ब्याऐंशी आणि दुसरं ती पुढा नॅनोटेक, हा नॅनोटेक ह्याचं मला ड्रिचिंग करायला लावलं.
नॅनोटेक नॅनो
मग ते ड्रिचिंग मी केलं. त्याच्यानंतर माझ्या ऊसाला भरपूर फुटवे आले. ऊस अगदी एकदम हिरवागार झाला आणि आता हा, दोन एकर हे माझं क्षेत्र आहे.
अच्छा, हे सगळं तुमचं क्षेत्र आहे का, दोन एकर? अरे बाप रे बाप, ओके ओके.
आणि फुटव्यांची संख्या मोजून दाखवा
संख्या दाव संख्या दाव
लीडर्स, तुम्ही बघू शकता की हिरवगार शेत झालेलं आहे. आता आपण कुठले मोजूया.
कुठले मोजूया कुठले माझं?
चार महिन्यात खालून मोजा मोजा कोणची कुठलाही मोजा
चार महिने हा
कितले हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा.
बाप रे बाप.
बारा फुटवे.
बारा
अच्छा.
आणि कांड्यांची संख्या किती? कांड्यांची संख्या मोजा खालून.
चार महिन्याचा म्हणजे नाही नाही
चार महिन्याचा हा
कांड्याची संख्या मोजा.
चार महिने झालेले आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात हे आठ नऊ कांडे व्हायचे साधारण.
म्हणजे चार महिन्याचा ऊस
हम्म.
हे एकदम कडस आहे तरी वर लय
आतमध्ये लांब आहे
हा, चालेल.
लांब आहे हे कडस आहे.
तिथलं जर बघितलं ना तर तिची जा- जाडी सुद्धा फार मोठी जास्त आहे.
हा
हे बघा तुम्हाला दाखवतो
हा ना
त्याची जाडी बघा हे बघा आहे?
बाप रे बाप
आहे? त्याची जाडी हो का इकडे आहे? आहे का? हे पहा लांबी कांद्याची लांबी बघा आहे असे आहे.
जाडी दाव.
जबरदस्त काका रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही वेस्टीचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
हा भरपूर समाधानी, म्हणजे मला जे ज्याच्या जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं माझा ऊस दिसतोय आता, त्याच्यामुळे मला फार समाधान आहे.
आणि तुम्ही इतर शेतकरी जे रासायनिक खत वापरत आहेत त्यांना काय मेसेज देणार आहात?
अहो, ते आता इथं येऊन बघतायत उलटतेत लोक आणि म्हणतात की काय ऊस आलाय तुमचा आणि ते तयार झालेत की आम्हाला पण ते प्रॉडक्ट पाहिजेत असं लोकांचं वेस्टीजचं प्रॉडक्ट आम्हाला बी सांगा कुठलं आहे, काय काय वापरलं ते.
वेस्टीजचे.
आणि अशा पद्धतीने जवळजवळ पाच सहा जणांना मी सांगितलं आणि ते आणतायत सुद्धा.
अरे वा, छान छान.
Yes
चालूच आहे धन्यवाद.
thank you so much leaders thank you धन्यवाद.